नमो बुद्धाय, जय भीम.
Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आज उपोसथ. आजच्या दिनी पूजनीय भिक्खू वर्ग तसेच भिक्खुनी वर्ग हे सर्व उपोसथ अष्टशील धारण करतात. अष्टशिलाचं महत्त्व सर्वांना ज्ञात आहे. अष्टशील धारण केल्याने आणि उपोसथ धारण केल्याने आपण दुःखातून मुक्त होत जात असतो. परंतु अष्टशील ज्यावेळेस धारण करतो तर त्यावेळेस आपण सर्वप्रथम त्या शिलाचं खरोखरच पालन करतो का याचं यथायोग्य आपण पहिले जाणून घ्यायचं आहे. जे वयोवृद्ध उपासक उपासिका आहे किंवा जे कामाच्या मध्ये खूप बिझी शेड्यूल असतं त्या उपासक उपासिकांना अष्टशील धारण करणं जमत नाही. म्हणून तथागत भगवान गौतम बुद्धांनी दिलेले पंचशील जे आहे ते पंचशील धारण करूनही आपण आपल्या जीवनाला कलाटणी देऊ शकता, दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग शोधू शकता. ज्या भगवान गौतम बुद्धांनी आपल्याला पंचशील दिलेले आहे की जसं पानादिपाता वेरमणी शिक्कापदं समाधियामी, म्हणजे सर्वप्रथम जी शील आहे की मी कोणत्याही प्रकारे जीव हिंसा करणार नाही. म्हणजे भगवान बुद्धांनी सांगितलेली शील की मी जीव हिंसा करणार नाही. मग जीव हिंसा करणं म्हणजे काय, लगेच सुरी काढायची किंवा चाकू काढायचा आणि जीव हत्या करायची का, तर असं नाही. तर यामध्ये काया वाचा मनाने जी जीव हिंसा आहे ती करायची नाही. म्हणजेच कायेने की जसं आपल्या घरासमोर गाय, म्हैस, बकरी, कुत्रा किंवा इतर जे प्राणी आहेत, मनुष्य वगैरे, हे जे प्राणी आले तर यांना आपण कायने त्यावर दुःखदायक वेदना द्यायची नाही. मनाने एखादा जर व्यक्ती, महिला, पुरुष, उपासक उपासिका किंवा प्राणी की एखाद्या वेळेस असं घडतं की जसं बुवा एखादा प्राणी जो आहे तर तो आपल्या मनासारखं वागत नाही का करत नाही, म्हणून त्याला मनाने शिवी शाप न देणे हे बी एक जीव हिंसा आहे. तर मनाने आपण चांगल्या प्रकारे राहायचं आहे. वाचेने, वाचेने म्हणजेच आपल्या मौखिक शब्दाने आपण त्या प्राण्यांची शिवीगाळ करून आपण हिंसा करायची. तर बघा या शिलाचं खूप मोठं असं महत्त्व आहे की जे आपल्याला हिंसा करण्यापासून परावृत्त करतं. अहिंसेचं जे भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे त्या अहिंसेच्या आपण मार्गावर जात असतो. हिंसा न करणे म्हणजेच आपल्या मनाला पडलेले प्रश्न आणि मन जर दुखलं तर आपण हिंसेकडे जातो, ते मन आपल्याला वेगवेगळे असे विचार शिकवतो किंवा विचार उद्भवतात की ज्या विचारापासून आपण हिंसेला परावृत्त होतो. म्हणून सर्वात प्रथम भगवान बुद्धांनी सांगितलेला जो धम्म आहे त्या धम्मामध्ये आपण ना आपण शिलाचं पालन केलं तर आपल्या मनावर आपण ताबा मिळवू शकतो.
राखली ना.
म्हणून सर्वप्रथम एका शिलाचं पालन करा, म्हणजे चार शिला आपल्याला पाळण्यासाठी काही अवघड जाणार नाही. आज उपोसथ दिन आहे. आज आपण उपोसथ दिनानिमित्त जर संकल्प केला असेल तर खूप छान, किंवा रोजही आपण शिलाचं जर पालन केलं तर खूप छान आहे. म्हणून आपल्याला या उपोसथ दिनाच्या आपल्या सर्वांना मंगलकामना असीम मेत्ता. तसेच चला संकल्प करूया, बुद्धांनी दिलेल्या शिलाचं पालन करूया. नमो बुद्धाय, जय भीम.
Ajanta Buddha Vihar Dhag YouTube channel.
बुद्धं शरणं गच्छामि.